मिस्त्री, अय मिस्त्री, कुठवर आलंय काम?
आले आले, जवळ आले.
आलंय का मिस्त्रीने बघा माल बिल करून ठेवला हो का इकडं.
हा.
मावशी आज एकटे जायच्या, मिस्त्रीचं बंधुराज आलं नाही तर बघा गेलं तिकडं करून दोडी यात्रेवर.
बोकडं कापा गेला म्हणा.
हा, तिकडं आज लय मोठी यात्रा असते, तिकडे गेलं बघा.
हा.
मिस्त्री झालं पाहिजे बघा.
झालं खलास, 2 दिवस खलास पूर्ण बांधकाम.
हा, खिडकी लावली बघा मित्रांनो. खोली बघा आपली किती मोठी आहे बघा. हो काय
20 14 खोली आहे बघा.
16 बाय चिवीची.
हा.
मिस्त्री तुम्ही सुद्धा विसरला बरं का.
रात्री मला पण लय झालते, मला झालत नाही ना माझं.
असं आहे काय? <laughs> बघा हे लांबडा लांबडा हॉल आहे बघा आपला. हे कसं दिसतोय नक्की सांगा कमेंट मध्ये.
23 बाय 16ची खोली आहे, मोठा हॉल आहे.
हा, आत आतल्या आत
आतल्यात निसता किती माणसं येऊ द्या.
जप किती बी नेऊ द्या. मग, मिस्त्री का ही काढूया का पोटमाळा?
काढू की.
आ तुम्हाला कसं वाटेल?
हा, एक नंबर नंबर बरोबर काम होते सगळं काढू.
पुन्हा कसं काढायचं? हा, <laughs> तुम्ही माझी चेष्टा लावली आहे, काय कळना नग पोटमाळा.
नाही नाही आतले.
अंतरलं या लांबड लांबड का करायचं? हॉल टॉप दिसला पाहिजे एक नंबर.
हा, आमचं लय लावले म्हणा, होत नाही म्हणा.
तुम्हाला सांगतो,
हा, एक द्या इकडे वेट फेका वर एक.
कडाप बिडाप लावलं बघा चौकडी वर. तिकडे खिडकी घेतली बघा बसून ओके मध्ये.
हा, टाका
बघा ही खिडकी, खिडकीवर कडाप बिडाप बसून ओके टाकले. आता थर ही आज ही बाजू क्लिअरच करताय म्हणायचं.
आज होत नाही तो सोमवार.
मला आता जाया जाय बघा आटपाडीला इळू आणून द्यायचं मिस्त्रीला पायासाठी.
हा, पाय झाले.
पायाला काही प्लास्टरला पण अडचण येणार आहे, म्हणून जरा उंच इळू लागते तर पायासाठी. म्हणून आटपाडीला जायचं बघा. आता मागं कोणाला धरून न्यावाव, मग ही कोड पडलंय माझ्या मर्दाचा. आ तुला येते ते बाई दोन चार इळू आणा म्हणल्यानंतर आबाला न्याय लागणार आहे का नाही?
चोरलंय ते. हा,
दमान वाऱ्यानं जोकात काही खचार
वारं सुटलं, वारं हा वाटतंय. येताना शिड्या असेल आमच्या घरनं.
कुठनं मला हाही धरायला माणूस नाही.
शिडी आपल्या घरी लांब ना, आता जावा की.
हा, कोणाला आणायचं धरून?
शिडी आपल्या घरी आहे.
माग कोणाला नेऊ?
हनुमान हनुमान.
का त्याच्या मागं जाणार आणि हिन लय अपाया.
शिडी आपल्या गावाला शिडी आपल्या.
होय बरं बघू पुढच्या पुढं.
हा, शिडी आपल्या घरी आहे, लोकांना मागायला शिडी आपले.
तुम्हाला खाली घ्यायला वे तुम्हाला मी खांद्यावर घेतो, टेन्शन घेऊ नका.
अहो, आता होती चढ आता. हा, काम उंची आहे,
हा, उंच आहे काम बघा, 10.5 फूट उंच आहे, हाईट भरपूर आहे बघा.
काम उंची आहे आणि हात भरपूर आहे, पुर आहे, त्यामुळं वर जायला आपलं होती या.
वारू सुटलंय आज, बरं वाटतंय.
हा, गार वाटलं वार.
आज ऊन नाही काय नाही,
हा, वार तर गार सुटतो, गार वाटतं वार नाही ऊन लय लय ऊन कडक, लय ऊन लय.
रोज लय ऊन. नाही नाही मिस्त्री बघा, कालच मिस्त्रीने तेवढी दांडी मारली बघा. <laughs> आज बोलवून बोलवून घे दांडी बिन कसं आहे, त्यांनी बिन कामं धरलेली असते ती पुढं.
सगळे केले बस, चार फुट काम केले बस,
हा, त्यामुळे तिकडे एक काम धरलेलं आहे, तरी आता पुढे धरू दिली नाही ती कामं.
2-4 फुट काम म्हणा.
4-5 कामं पुढे आलती बघा, सोडली मिस्त्रीने. आपलं आपलं मोठलाट काम आहे.
हा,
2 महिने होत नाही. एवढी खोली तर आईच्या वर्ष श्राद्धापर्यंत तयार झाली पाहिजे.
किंवा टकाटक झाले पाहिजे.
आणि पलीकडचं बांधकाम ओके मध्ये प्लास्टर राहू राहिला तर पलीकडं म्हणजे चालूच ठेवायचं, काम बंद करायचं नाही.
हा.
काम अजिबात बंद करायचं नाही. काय मावशी मग पाणी बिणी प्यायचं का? औ
आता जेवायला आता एक वाजे जेवायचं टाइम झालाय.
अहो जेवा की दूध दही खावा कणकून.
हा.
दिलं नाही आपल्या निलेश भाऊच्या घरी,
आता ते खाऊ द्या.
किती बिन खाऊ द्या, कायम ताक दूध असणार.
ते काय मस्त हा.
आणखीला काय उभा राहिले उन्हात ग? ए पोरे बघितलं नाही कधी?
बघत. नाही.
हा ही भिंत तर झाली बघा लेवल पूर्ण. ही भिंत आहे बघा पूर्ण केलेली. अजून ही भिंत अर्धीच राहिली आहे. इकडं इकडे खिडकी ही बसवायची आहे. ही चौकट लेवलला चौकट लावली आहे, कपाट बिपाट. ही भिंतीवर अजून बांधायचं आहे बघा. लय काम राहिलंय भरपूर बघा.
पप्पा, खाली पण बनले.
काय बंद
ती बघा की बनले पुस्तक.
होय पडत काय होत त्याला? खाली तिकटा काही नाही एखादं
तर
अरे वाटी.
आतल्या साईडला का नाही?
आत नाही, आत बरोबर, आत बरोबर बाहेर टाकले.
होय
वाया काय करणार?
आत पण जाते वाया थोडं,
आत नाही, बाहेर
तेवढं जाणार जा.
किती खाऊ कटकट.
ते बिन खाऊ द्या, ढिलं काम नाही.
हा.
मित्रांनो तुम्हाला पाठीमागनं आपलं घर दाखवतो बघा कसं आहे काय. पाठीमागच्या बाहेरच्या सिस्टीम ओके बघा. हे आहे बघा पाठीमागची साईड. इकडं आहे आपलं बाथरूम. इकडं चौकट काढली बरोबर बघा. बघितलं का? हे असं खोली आहे बघा एवढी लांबडी बघा. ही भरपूर एकच लांबडी खोली आहे, 16 बाय 24ची. उंच येणार आहे बघा अजून.
10-11 फूट हाटे ना, 10-11 फूट आहेत.
हा ह्या घराच्या उंचीनच आहे बघा. ह्या घराच्या कुंभी बिंबू जाम घालायची बरं का, नाही पत्र जाईल उडून.
हा.
आम्ही बसल गारठत, हसू होईल लोकांचं.
बरोबर.
त्यामुळे जाम कुंभी घालायची.
हा. नवीनची बांधा, नवीनची बांधा, नवीनची.
हा
हा. काय म्हणताय? ए, तिथं आण पाणी, तिथं आण पाणी. आण आण आण, पण पडले, आण ताण ताण.
आगा मिस्त्रीला पाणी आणून द्या. दिदा दिदा गेली का नाही?
गेले गेले गेले.
आणलं बघा दिदा आमची कामाची आहे बघा. बघा पाणी घेऊन आली बघा.
हातले घातले.
येतय उंच आहे पोरगी.
हा.
पोरगी चौथीला बरं ढांगाच्या ढांगाळा आहे.
हा, परत काम करते काम.
दुकानदार सुद्धा त्या चप्पलवाला म्हणला राव पुरीच पाय लय मोठा आहे इथं.
हा.
आज ती लेवल पूर्णच करताय म्हणायचं, उद्या ही लेवल म्हणजे 3 दिवसात होतंय म्हणायचं.
3-4 दिवसात.
3-4 दिवसात ही बांधकाम पुन्हा
अरे, आमचं गाव तर ह्या 2 दिवसात खडवा त्याच्या आता तोंड नसेल माझं तर फिड चालायचं बरोबर.
हा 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 उद्या ही एवढं झालं ना दोन चार, ही एवढं झालं का पलीकडे चालू करा बांधकाम.
ठेवतात तिकडे तरी होतात, खुली होती पुरं ते लकडे.
हा हा इटा बिटा गरगरीत करून देतो.
मग काय होतंय? होय होय.
काय नाही, तुम्हाला मदत लागली तर मी करतो. इटा बिटा तुम्हाला टाकून थोडंफार मदत करतो. तर माणूस थोडं कमी असतं तर आम्ही करतो मदत, पण पलीकडचं ओके होतंय हो. मला पत्थर टोकाय सगळं झालं हो. मग पुन्हा कुंभाराला सगळं घाला होतोय ते जोडीदार आपल्या अमोलला, त्याला एकदम ठोक ठरवून दिलं मग टेन्शन नाही हो.
हो, आमच्या हो. हो, आमच्या आमच्या
त्यासाठी धडपडायचं, एकदा ह्या खोलीला बोलवायचा, एकदा त्या खोलीला बोलवायचा.
नाही नाही, तसं काय नाही.
म्हणून म्हणतोय तेवढी बांधा. आणि पुन्हा ती दुसरी जी आहे आपली ती पुन्हा निवांत बांधा.
हा.
तुमचं ओके करा सगळं, मग ते मागा लागा, कळलं का? पण ही का मग दोरी पत्र संघ ठोकून घेऊन तुम्हाला प्लास्टरला बी सरळ झालं.
ते बघू आता कसं.
पत्र एक खटी ठोकून घेऊ सगळं.
ते टुकून पत्र.
हा, ह्या खोलीचं आणि त्या खोलीचं, मग सुरुवातीला ह्याचा प्लास्टर करा आणि नंतर त्याचा नादाला लागा.
बरं, टुकून घेऊ. या, या.
काम मच्छ करा, तुम्हाला गॅप पडत नाही कामात, अजिबात गॅप पडत नाही. इटा भरपूर टाकले होत्या का?
होय, होय.
इटा तुम्ही काल येताल म्हणून मी इटाला टाकले होत्या भिजवून अजून.
हा. काय आमच्या मागं लय
तुम्ही काल आलाच नाही गेला कोबा करायला.
काय करायचं तुझ्या हल्ला दारात ना.
संध्याकाळी अजून टाकून ठेवतो इटा. कुठल्या बाजूला टाका सांगा फक्त, थोडंफार मदत करतो आम्ही पण तुम्हाला. मग तुम्हाला आला आलं का डायरेक्ट माल केला का चालू झालं तुमचं काम.
होय.
इटा टाकून निमी अर्धे इटा टाकून ठेवतो आम्ही. आज दिवसभर इटा संपत नाही तुम्हाला.
ए, आज इथं लय ते.
हा, इटा भरपूर अजून संध्याकाळी टाकतो.
आज गडी गेला बोकड कापाय गेला तर गडी.
असू द्या, जाऊ द्या. उद्या तरी येईल का नाही?
उद्या उद्या कोण आहे?
उद्या शुक्रवार.
उद्या कुठे आहे का बोकड? आहे का उद्या?
आयला काय बोकडं बोकडं करतोय का, कामावर ये म्हणावं.
हा.
गरीब माणसाच करून द्या जावा, व्यवस्थित हो द्या शिस्तात. मित्रांनो, चालू आहे बघा आपलं काम, ह्या लेवलला आलंय बघा. आता तुम्हाला कसं वाटतंय काय आणि मिस्त्री कसं आहे ते पण सांगा कमेंटमध्ये, आणि आपलं खोली कशी आहे मोठी हे पण सांगा नक्की कमेंटमध्ये.